तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर तुमच्या जिल्ह्यातील प्रत्येक गावानुसार कुणबी नोंदी ह्या तुम्ही पाहू शकता व त्याचबरोबर तुमच्या नावानुसार या कुणबी नोंदींची प्रत ही तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये ऑनलाईन स्वरूपात पी डी एफ स्वरूपात ही तुम्ही डाउनलोड करू शकता. तर ही संपूर्ण माहिती कशाप्रकारे पाहायची या संदर्भातली सविस्तर माहिती ही आपण पाहणार आहोत. ही माहिती समजण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला मग आता आपण पाहूया या संदर्भातली माहिती. कुणबी नोंदी याविषयीची माहिती पाहण्यासाठी आपल्याला आपल्या जिल्ह्याच्या अधिकृत वेबसाईटवरती यायचं आहे, कारण याविषयीचा डेटा हा प्रत्येक जिल्ह्याच्या अधिकृत वेबसाईटवर अपडेट केलेला असतो. तर ती पाहण्यासाठी तुम्हाला अशा प्रकारची वेबसाईट सर्च करावी लागेल. सुरुवातीला तुमच्या जिल्ह्याचं नाव, त्यानंतर dot G O V dot in अशा प्रकारे सर्च केल्याच्यानंतर तुम्ही देखील तुमच्या जिल्ह्याच्या वेबसाईटवरती याल. अशा प्रकारचा या वेबसाईटचा इंटरफेस असतो. यावरती तुम्ही या तीन रेषा पाहू शकता. यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही येथे पाहू शकता कुणबी मराठा ओल्ड रेकॉर्ड्स अशा प्रकारचं ऑप्शन दाखवलं जाईल. यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्यानंतर ओकेवर साधारणपणे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता येथे तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातील प्रत्येक तालुका त्यामध्ये असलेल्या नोंदीसहित संख्या येथे दाखवली जाईल. यामधून तुम्हाला तुमचा जो तालुका असेल तो सिलेक्ट करायचा आहे. आपण येथे एक तालुका सिलेक्ट करत आहोत. सिलेक्ट केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता त्वरित तुम्हाला तुमच्या तालुक्यातील गावानुसार व गावातील नावानुसार यादी ही तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये शो होईल, पाहायला मिळेल. तर ही यादी कशा प्रकारे असते व यामधील तुमच्या गावानुसार यादी कशा प्रकारे पाहायची या विषयीची माहिती मी आता तुम्हाला थोडक्यात सांगतो. तुम्ही येथे पाहू शकता अशा प्रकारे यादी येथे लागली जाते. यामध्ये सुरुवातीला तुमचा तालुका असतो, त्या तालुक्यामधील गाव असतं आणि गावाच्या नंतर विभाग तुम्हाला दाखवले जातात व विभागानंतर सगळ्यात शेवट त्या गावातील जो व्यक्ती आहे ज्याच्या नावे कुणबी नोंद आहे त्याचं नाव येथे दाखवलं जातं. अशा प्रकारची ही यादी आहे. तर या यादीमध्ये पैठण तालुक्यातील संपूर्ण गावे म्हणजेच उदाहरणार्थ तुम्ही निवडलेल्या तुमच्या तालुक्यानुसार संपूर्ण गावे येथे दाखवले जातील आणि त्या गावातील संपूर्ण असलेल्या नोंदींची नावे देखील यामध्ये दाखवली जातील. आणि यामध्ये तुम्ही अशा प्रकारे खाली खाली स्क्रॉल करून तुमच्या गावानुसार गावे, या तालुक्यातील गावे फक्त याच बॉक्समध्ये तुम्हाला दाखवली जातात. यामध्ये तुम्ही पाहून आणि यामध्ये नावे आहेत आणि इथे गावे आहेत, या गावातील या नावानुसार तुमचं नाव यामध्ये आहे का हे तुम्ही चेक करू शकता. आणि जर उदाहरणार्थ म्हणजे तुमचं नाव इथे आहे आणि हे तुमचं गाव आहे आणि हा तुमचा तालुका आहे, तर आता ही प्रत कशा प्रकारे डाउनलोड करायची, तर डाउनलोड करण्यासाठी तुम्ही इथे पाहू शकता हे ऑप्शन, डाउनलोड नावाचं ऑप्शन, ही लिंक तुम्हाला दाखवली जाते. तुमच्या तालुक्यातील गावानुसार व गावातील नावानुसार या कुणबी नोंदीची प्रत ही तुम्ही या वेबसाईटवरून डाउनलोड करू शकता. येथे सिम्पली तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर तुमच्या मोबाईलच्या फाईलमध्ये या डॉक्युमेंटची प्रत, कुणबी नोंदीची प्रत ही पी डी एफ स्वरूपामध्ये डाउनलोड होते आणि त्यामध्ये जी लिपी असते ती त्या काळातील ज्यावेळेस तुमच्या नोंदी लागल्या त्यावेळेसची लिपी ही त्या डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला पाहायला मिळते. आणि याच माहितीच्या आधारे अशाच प्रकारे प्रोसेस करून तुम्ही तुमच्या गावातील म्हणजे तुमच्या तालुक्याच्या गावातील नावानुसार तुमची जी कुणबी नोंदीची प्रत आहे ती तुम्ही अशा प्रकारे डाउनलोड करू शकता. आणि आणखी एक सोपं ऑप्शन आहे, यामध्ये यादी पाहत बसण्यापेक्षा तुम्ही डायरेक्ट येथे तुम्ही पाहू शकता, तुम्हाला डायरेक्ट येथे तुमचं नाव सर्च करण्याचं ऑप्शन देखील दाखवलं जाईल, ज्यामध्ये तुम्हाला सुरुवातीला तुमचं गाव निवडायचं, त्यानंतर अभिलेख कोणता आहे तो निवडायचा, त्यानंतर अभिलेखाचा प्रकार निवडायचा आणि डायरेक्ट तुमचं जर नाव तुम्हाला वाटतंय की तुमच्या नावाची नोंद आहे तर ते नाव इथे टाकायचं आणि सर्च बारवरती क्लिक करायचं. सर्च बारवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला देखील तुमच्या नावानुसार तुमच्या कुणबी नोंदीची प्रत व त्याची माहिती ही येथे दर्शवली जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या तालुक्यातील प्रत्येक गावातील नावानुसार कुणबी नोंदीची प्रत ही डाउनलोड करू शकता व अशा प्रकारे ती तुम्ही ऑनलाईनच चेक करू शकता. माहिती आवडल्यास या व्हिडिओला एक लाईक करा आणि अशीच माहिती तुमच्या जवळील लागणाऱ्या व्यक्तीला शेअर नक्की करा. धन्यवाद.